मालवणी महोत्सवात खेळ रंगला पैठणीचा, मानाच्या महाराणी पैठणीसाठी लाडक्या बहिणींची चुरस. ठाण्यातील शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवात मंगळवारी खेळ रंगला पैठणीचा या प्राथमिक फेरीच्या कार्यक्रमात महिला वर्गात चांगलीच चुरस रंगलेली पहावयास मिळाली. या रंगतदार खेळाला शेकडो लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून मानाच्या महाराणी पैठणी पटकाविण्यासाठी चुरस लागली आहे. या स्पर्धेची अंतिम फेरी रविवारी 19 जानेवारी रोजी रंगणार आहे. तेव्हा महिला वर्गाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी तसेच कोकणच्या खाद्यसंस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी रविवारी मालवणी महोत्सवाला आवर्जून भेट द्या, असे आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी केले आहे. दरम्यान, मालवणी महोत्सवात मराठमोळा फॅशन रॅम्प वॉक आणि बहारदार लावणीचा कार्यक्रम जल्लोषात पार पडला. महिलांना घरच्या कामातून तसेच नोकरीच्या दररोजच्या व्यापातून विश्रांती घेऊन मनोरंजन करण्याचे आणि गृहिणी, नोकरदार महिलांना आपल्यातील कलागुण सादर करण्याची संधी मिळावी, यासाठी सीताराम राणे यांच्या मालवणी महोत्सवात खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शुक्रवारी रात्री पार पडलेल्या पैठणीच्या स्पर्धेतील प्राथमिक फेरीमध्ये शेकडो लाडक्या बहिणींनी तळ्यात मळ्याच्या धर्तीवर लेफ्ट राईट उड्या, सुईत दोरा ओवणे, कपाचा पिरॅमिड, दोऱ्यात मणी ओवणे, फुगा फुगवून बसून फोडणे, स्ट्रॉ केसात रोवणे, रिंगातून उडी मारणे, चेंडू बादलीत टाकणे, चेंडू रिंगात खेळणे, रस्सीखेच आदी मनोरंजक खेळांमध्ये गाण्याच्या तालावर सहभाग नोंदवला. महिलांचा उत्साह पाहून उपस्थित रसिकांनीही पैठणीच्या स्पर्धेचा आनंद लुटला. रविवारी 19 जानेवारी रोजी या कार्यक्रमाची अंतिम फेरी होणार असून त्यातील अंतिम विजेत्या बहिणीला मानाची महाराणी पैठणी पारितोषिक म्हणून दिली जाणार आहे. तसेच प्रावीण्य मिळवणाऱ्या महिलांना उत्तेजनार्थ आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत, अशी माहिती आयोजक सीताराम राणे यांनी दिली. दरम्यान, मालवणी महोत्सवात मराठमोळा फॅशन रॅम्प वॉक आणि बहारदार लावणीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रत्येकीने पारंपरिक वेशभूषेत आपल्यातील अंगभूत कला कौशल्याचे सादरीकरण केले.